आज बिजवडी नगरीमध्ये मोरया फॅशन आणि रोहन बळीप फिल्म्स या नवीन उद्योगाचे धर्मवीर अध्यात्म सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय अक्षय महाराज भोसले यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी बिजवडी पंचक्रोशीतील तसेच पाचवड, राजवडी या ठिकाणचे विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच तरुण मंडळी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धर्मवीर अध्यात्म सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय अक्षय महाराज भोसले यांनी या उद्योगाचे उद्घाटन करून तरुणांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
आज घ्यायचं आहे. आम्ही घेऊन आदेश काढते फोटो. आधी फुटणार नाही ना?
कशात ह्याच्यात टाकी ड्रॉवर मध्ये.
हे रोहन
मागात लागे.
काय ग चांगलं ते बरं नाही माणसं भेट असते. आधी हे फोटो घेतो. इन्स्टंट खरेदी. पैसे.
हे तुला भेट झाली.
फोटोग्राफी प्रोप्रायटर रोहन बळीप यांच्या नवीन व्यवसायाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले अक्षय महाराज भोसले, त्याचबरोबर पंढरीनाथ अण्णा भोसले आणि सर्वच आता सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवत नाही. या दोघांचे कुटुंबीय, आप्तेष्ट, नातेवाईक आणि मित्रपरिवार आजच्या या शुभदिनी या दोघांच्या व्यवसायाचा आज आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते प्रारंभ झाला आणि त्यांच्या व्यवसायास भावी काळात भरभराटी प्राप्त व्हावी, त्यांना उत्तरोत्तर त्यांच्या प्रगती होत जावी या शुभेच्छा आजच्या या उद्घाटन समारंभानिमित्त देतो. त्याचबरोबर वैभवने मागच्या 2 वर्षापासून मला वाटतं या ठिकाणी व्यवसाय चालू केला आणि त्याचं सातत्य चांगलं टिकून आहे. त्याचबरोबर रोहन पण अनेक दिवसापासून फोटोग्राफी करतोय. खरं रोहनचं सांगायचं झालं तर रोहन एक वेगळ्या क्षेत्राशी निगडीत त्याचं शिक्षण होतं. त्यांना फार्मसी प्लस रेडिओलॉजी म्हणजे आपल्या सोनोग्राफीचं जे मशीन असतं ते चालवण्याचं ट्रेनिंग त्यानं, त्याचा डिप्लोमा त्यानं केला होता. पण फोटोग्राफीची आवड असल्यामुळे त्यानं या क्षेत्रात करिअर करायचं डोक्यात घेतलं आणि अक्षय महाराजांच्या मना सगळ्यांच्या सहकार्याने तो आज चांगला उत्तम फोटोग्राफर म्हणून नावलौकिक त्यानं कमवलंय. त्यानं एक बसायचं ऑफिस आणि त्यात स्वतःचा व्यवसाय ठिकाण म्हणून बिजवडी निवडलं, त्याबद्दल प्रथमतः त्याचं अभिनंदन. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले अक्षय महाराज भोसले, प्रदेशाध्यक्ष वारकरी संप्रदाय युवा मंच महाराष्ट्र राज्य आणि धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष, शिवसेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांचा सन्मान दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी सन्मान स्वीकार करावा.
भाऊ इथे बघा समोर.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पंढरीनाथ अण्णा भोसले व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रुक्मिणी भोसले यांचा सपत्नीक सत्कार, कौटुंबिक सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. या दोघे या की मोठे तुम्ही करा की, तुम्ही करा आज तुम्ही या. शाल द्या दोघांना, म्हणजे उलगडून द्या.
तुम्ही
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले बिजवडी ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय अमित भोसले यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, त्यांनी इथं स्वीकार करायचा. तोंडले गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक मारुतराव डांगे यांनी या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले बिजवडी गावचे उद्योजक, व्यावसायिक उद्योजक रंगाशेठ भोसले यांचाही या ठिकाणी दोन्ही परिवाराचा सत्कार करण्यात येत आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. पुढे बघा. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले DYSP Ashok Virkar यांचे वडील सन्माननीय तानाजी विरकर दादा यांनी या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. नाही नाही असू दे. त्याचबरोबर ज्ञानदेव गाडगे फौजी यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले बिजवडी गावचे श्री अनिल बाबुराव भोसले सर यांनी या ठिकाणी त्याचबरोबर सिद्धनाथ नागरिक पतसंस्थेचे व्हाईस सत्कार करण्यात येतो.
पूर्ण गावात
झाली काय महाराजांनी आणले काय?
असू दे, असू दे.
रंग बदल सांग.
तुमचं नाव रोहन सत्रे, वारकरी संप्रदाय कोंडले यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे, त्यांचाही सत्कार करण्यात येत आहे. या ना पुढे. त्याचबरोबर या नवीन व्यवसायाची सुरुवात म्हणून रोहनच्या एका कामाचं अल्बम देऊन महाराजांच्या हस्ते अल्बम सुपूर्द करून व्यवसायाची सुरुवात आपण या ठिकाणाहून करत आहोत. श्रीमंत बळीप यांनी या ठिकाणी अल्बमचा स्वीकार करायचा आहे. या शॉल. या एक रोहन इकडं.
आदेश.
2 मिनिटं या ठिकाणी अक्षय महाराज भोसले आपल्याला मार्गदर्शन करतील.